C MARATHI, चर्चाही होणारच.
आमदार प्रकाश हुक्केरी व आमदार गणेश हुक्केरी यांच्या प्रयत्नातून मांजरी व मांजरीवाडी गावासाठी तब्बल 8 कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला. या कामांमुळे गावाचा कायापालट होत असल्याचं माजी जिल्हा पंचायत सदस्य पांडुरंग माने यांनी सांगितलं. ते दत्तनगर परिसरातील पाटील, भोजकर, चौगुले, मगदूम, वाडकर, माने, घाटगे मळ्यातील रस्ता कामाच्या शुभारंभाप्रसंगी बोलत होते. यावेळी त्यांनी सांगितलं की दत्तनगर येथील 1.5 किलोमीटर रस्त्यासाठी 70 लाख रुपये मंजूर झाले. या कामाचा शुभारंभ झालाय. याशिवाय गावातील सीसी रस्ता, पेवर ब्लॉक ग्रामपंचायतीसाठी 70 लाख, तसेच नवीन पुलापासून महादेव मंदिर ते श्रीधर भोजकर ऑफिसपर्यंतच्या रस्त्यासाठी 1 कोटी रुपयांचा निधी उपलब्ध झाला. तसेच मांजरीवाडीतील विविध विकास कामांसाठी 2 कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला. अंतर्गत कामं सुरू आहेत. येत्या महिनाभरात मांजरी ग्रामपंचायत व्याप्तीत 5 ते 6 कोटींच्या खर्चातून विकास कामं पूर्णत्वास जातील असंही त्यांनी स्पष्ट केलं. या रस्त्याचं सपाटीकरण, खडीकरण व डांबरीकरण करण्यात येणार असल्याची माहिती कंत्राटदार टेंगिनकाई यांनी दिली आहे. या कार्यक्रमाला ग्रामपंचायत अध्यक्ष अनिता धायारकर, उपाध्यक्ष संजय नरवाडे, सदस्य पांडुरंग माने, शकील मुल्ला, माजी अध्यक्ष बसवानी नरवाडे, आप्पा मुल्ला, अर्जुन वाडकर, अशोक घाटगे, तात्यासाहेब चौगुले, दादासाहेब भोजकर, बाळू भोजकर, पोपट लामकाने, शिवानंद लोकरे, बाळू धायारकर, सुभाष तोरसे, मनोहर भोजकर, महावीर मगदूम, श्रीकांत लंबुगोळ, थळू कुरणे, बाळासो गायगोळ, बाबासाहेब कोथळे तसेच परिसरातील शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. C मराठीसाठी मांजरीहून तात्यासाहेब कामत.
आत्ता प्रकाशांना आणि गणेशांना त्यांच्या म्हणजे कामातून म्हणजे आमच्या मांजरी गावात आलेली कामं म्हणजे आता एक कोटीचा आम्हाला ते हे ब्लॉक, प्युअर ब्लॉक बसवण्यासाठी 1 कोटी आम्हाला दिलं. ते काम झाल्यानंतर बाजारपेठेत एक 70 लाखापर्यंत ते बेड टाकण्यासाठी काम दिलं. त्या सध्या हे 15 दिवसातलं काम आहे. आणि आता आमच्या पाटील मळा, भोजकर, चौगले, मगदूम आणि दत्तनगरमध्ये आणि माने, घाटगे, वाडकर या सर्व लोकांसाठी हे रस्ता 70 लाख आता आता आणि फंड दिल्यात आणि ते आज काम आज उद्घाटन केलं आहे. आणि ह्याच्या अगोदर दिलेले म्हणजे पंचायतीला 70 लाखाचं ते हे मंजूर करून दिल्यात. आणि ह्या कमीत कमी ह्या म्हणजे 6 महिन्यात म्हणजे 4 कोटीचं काम आम्हाला आता सध्या दिल्यात. त्याच्या अगोदर दिलेले सगळे कामं वेगळे असं आमच्या प्रकार.
त्याबद्दल मांजरी
हा ब्रिज एडकोंद म्हणजे ते एक मोठा रस्ता आज ते 1 कोटीचं काम दिल्यात. आणि म्हणजे नरवाडे घर धरून इथं शुद्धबोधकरच्या ह्याच्यापर्यंत ऑफिसपर्यंत ते 1 कोटीचं म्हणजे 5-6 कोटीचं काम आता सध्या एका महिन्यात दिल्यात आम्हाला मांजरी गावाला. यासाठी त्यांचं आम्ही हे करतो. धन्यवाद.